जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, Pashudhan Aishwarya या मराठमोळ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. तर पशुपालक मित्रांनो, पावसाळा आलेला आहे आणि सर्वत्र आता महाराष्ट्रामध्ये पाऊस भरपूर प्रमाणामध्ये पडत आहे. काही ठिकाणी तुरळक प्रमाणात पडतोय, पण आता मान्सूनचं एक 7 ते 8 दिवसामध्ये आगमन होईल. तर ह्या पावसाळ्यामध्ये आपण आपल्या जनावरांचं मॅनेजमेंट कसं करावं की जेणेकरून होता एवढं आपलं आर्थिक नुकसान म्हणजे कमी होईल आणि ह्या वेळच्या पावसाळ्यामध्ये आपल्या पशुपालकांची जी जनावरं आहेत ती कमीत कमी आजारी पडतील. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पहिली गोष्ट, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालकांना माहीत पडावं म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता जर पावसाळ्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट बघितली तर ती आहे गुरांच्या चाऱ्याचा प्रश्न. म्हणजे पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे समजा पाऊस पडत आहे तर गुरांना चारा म्हणजे आपल्याला मुबलक प्रमाणामध्ये पहिली गोष्ट साठवून ठेवणं गरजेचं आहे, भले तो ओला चारा असेल किंवा वाळका असेल. कारण की किंवा किंबहुना ह्याला पर्यायी म्हणून मुरघास आहे, तर मुरघास ही ह्या दिवसामध्ये तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये वापरू शकता. तर पहिली तर गोष्ट, पावसाळा म्हटलं की सर्वत्र पाणीच पाणी आणि या पाण्यामध्ये आपल्या जनावरांचं संगोपन करणं हे अतिशय कठीण जातं. कारण की इथं आपल्याला पाऊस बघत बघत आपली सर्व कामं करावी लागतात. कारण की पशुपालकाची जी कामं आहेत ती पाऊस असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये त्याला करणं भागच आहे. तर त्यासाठी पहिली गोष्ट, पावसाळ्यामध्ये आपल्या पशुपालकांना आपल्या जनावरांसाठी मुबलक प्रमाणामध्ये चाऱ्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपले जे पशूंची हेळसांड होते. म्हणजे कधी कधी काय होतं तर एक 2-2 3-3 दिवस पाऊस लागून राहतो आणि आपल्या पशूंना वेळेमध्ये असं त्यांना पोटभर अन्न भेटत नाही. आणि जेवढं म्हणजे पावसाळ्याचे दिवस तेवढं आपल्या जनावरांना भूक जास्त लागते, कारण की ह्या दिवसामध्ये आपली जनावरं कमी प्रमाणामध्ये पाणी पितात. त्याचबरोबर हे झालं चाऱ्याचं नियोजन. त्याचबरोबर दुसरी गोष्ट काय आहे तर आपल्या जनावरांना आता ह्या दिवसामध्ये जास्त प्रमाणामध्ये पॅरासाइट्स म्हणा, मच्छर म्हणा किंवा माश्या म्हणा यांचा भरपूर प्रमाणामध्ये त्रास होतो. त्यामुळं गोठ्याची स्वच्छता ठेवणं हेही तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या जनावरांमध्ये गोचिड निर्मूलन औषधांचा वापर करणंही गरजेचं आहे, कारण की ह्या दिवसामध्ये जे मातीत लपलेले गोचिड असतात ते आपल्या जनावरांच्या अंगावरती येतात, त्यांचं रक्त पितात, जेणेकरून आपली जनावर हळूहळू वीक होतात आणि त्यानंतर आपली जनावरे एखाद्या प्रोटोझोल आजाराला बळी पडतात. त्यामुळं माझं सर्व पशुपालकांना एक सांगणं असेल की तुम्ही या दिवसामध्ये सर्वात मोठी जर दक्षता कोणती घ्याल तर आपल्या जनावरांना एक आता म्हणजे समजा लंपी पण आता आलेलाच आहे, म्हणजे या दिवसामध्ये लंपी होण्याचे चान्सेसही जास्त असतात. तर त्यासाठी माझं सर्व पशुपालकांना सांगणं असेल की तुम्ही तुमच्या जनावरांना आयव्हरमॅक्टिनमध्ये 3.15% म्हणजे जे 3.15 आयव्हरमॅक्टिन इंजेक्शन आहे ते एक लॉंग ॲक्टिंग इंजेक्शन आहे, ते तुम्ही इंजेक्शन पहिली गोष्ट टोचून घ्यावे.
त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये अजून एखादी गोष्ट कुठली म्हटली तर सर्वात जास्त पावसाळ्यात त्रास होतो तो म्हणजे मस्टायटिसचा, म्हणजे कासईला दगडी होणे. तर त्यामध्ये बघू शकता की पूर्ण गोठ्यामध्ये चिकचिक झालेली असते, भरपूर प्रमाणामध्ये मुक्त गोठे असतील तिथे चिखल असतो, गायींना कसं बसायला एकदम आसपास निवारा नसतो आणि म्हणजे जास्त प्रमाणात चिखल झाल्यामुळे आपल्याला बघायला मिळतं की आपल्या गायींना मस्टायटिस सारख्या आजाराला बळी पडावं लागतं. तर त्यासाठी माझं सर्व पशुपालकांना एकच सांगणं असेल की तुम्ही डीप क्लीन म्हणजे जसं पोस्ट टेम लिक्विड आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. म्हणजे आपल्या जनावरांची धार काढल्यानंतर त्यांचे जे टीट असतात त्याची छिद्र बंद होण्यासाठी जे लिक्विड आहे त्याचा तुम्ही ह्या दिवसामध्ये 2 वेळेला वापर करा, म्हणजे सकाळी धार काढल्यानंतर आणि संध्याकाळी, जेणेकरून जो बॅक्टेरिया आहे जरी आपली जनावर चिखलात बसली तरी त्यांना 90 ते 95% मास्टायटिस नाही होणार, म्हणजे एवढा तरी धोका त्यांचा टळेल. आता 5% एखाद्या जनावराला होऊ शकतो, समजा एखाद्या जनावर ह्या दिवसामध्ये पानं चोरतं तर त्या समस्येमुळे पण त्याला होऊ शकतं. तर पहिली तर गोष्ट आपल्याला घाणीपासून तर त्यांच्या सडांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आपल्या जनावरांना चाऱ्याचं नियोजन असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट जे परोपजीवी आहेत म्हणजे गोचिड, पिसवा, त्याच्यानंतर आता मच्छरी होतील, त्या मच्छरांपासून आपल्या जनावरांचं रक्षण करण्यासाठी आयव्हरमॅक्टिन 3.15 LA अशा प्रकारचे इंजेक्शन आपल्या संपूर्ण गोठ्यामध्ये सर्व जनावरांना टोचून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर चौथा महत्त्वाचा मुद्दा कुठला आहे तर आता हा शेळी मेंढी पालकांसाठी आहे. तर या दिवसामध्ये चाऱ्यामध्ये बदल झालेला असतो, त्यामुळे मी त्यांना सर्वांना सांगेन की तुम्ही ET म्हणून जी लस असते जी पावसाळ्यापूर्वी देण्यात येते ती आपल्या शेळ्या मेंढ्यांना टोचून घ्यावी. नाहीतर बऱ्याचदा काय होतं तुम्ही ETची लस टोचून घेत नाही. ET म्हणजे एंडोटॉक्झिमिया. तर समजा आपली शेळ्या मेंढ्या आहेत त्या माळाला चरायला गेल्या तर जे नवीन चारा असतो, जे नवीन गवत असतं त्यात याचा जंतू असतो आणि तो जंतू जर आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या पोटामध्ये गेला चाऱ्यामार्फत खाताना तर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये अचानक जुलाब झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि जुलाब होऊन एखादी जर गाभण शेळी असेल तर ती कमकुवत होत जाते आणि त्याचबरोबर ती कमकुवत झाल्यानंतर ती जर गाभण असेल तर तिचा गर्भपात होण्याचेही चान्सेस असतात. त्याचबरोबर जी लहान आपली करडं आहेत त्यांचे मृत्युमुखी पडण्याचा चान्स असतं. त्यामुळे शेळी मेंढी पालकांनी विशेष करून दुर्लक्ष न करता आपल्या शेळ्या मेंढ्यांना ETची लस ही आवर्जून टोचून घ्यावी. आपल्या जवळच्या नजीकच्या सरकारी दवाखान्यामध्ये जावं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्ही त्या आपल्या शेळ्या मेंढ्यांना लसीकरण करून घ्यावं. त्याचबरोबर आता यात महत्त्वाचा मुद्दा कोणता राहतोय तर ह्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या दिवसामध्ये आपल्या जनावरांना टेम्परेचर दिसत नाही. बरेच पशुपालक काय करतात तर जनावर कमी खात असतं म्हणून त्यांच्या घरी थर्मामीटर अवेलेबल असतात, कमी खात असतात, ताप बघतात तर ताप त्यांना काय गावत नाही, म्हणजे टेम्परेचर त्यांना दिसत नाही. मग अशा अवस्थेमध्ये ते म्हणतात की गायला काय टेम्परेचर नाही, कदाचित जिभेला काटे वगैरे आले असतील तर आपण बघूया उद्यापर्यंत वाट. तर असं न करता तुम्ही जवळच्या पशुवैद्यकाला बोलवून लवकरात लवकर आपल्या जनावरांना त्यांना दाखवून घ्यावं, कारण की ह्या वातावरणामध्ये कधी कधी टेम्परेचर जास्त जनावरांना शो होत नाही.
तर माझी हीच रिक्वेस्ट राहील की ह्या एक बारीक सारीक गोष्टी आहेत, ह्या जर आपण व्यवस्थित मॅनेज केल्या तर आपल्या गोठ्यामध्ये बऱ्यापैकी कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही आणि आपलं जे आर्थिक नुकसान होणार आहे ते होणार नाही. त्यामुळे सर्व पशुपालकांनी मी व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे गोष्टींचा अवलंब करावा आणि त्यातूनही जर कुणाला असं वाटत असेल की माझ्याकडून एखादा मुद्दा राहिला असेल तर तो तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सजेस्ट करावा, जेणेकरून जे नवीन पशुपालक आपले व्हिडिओ बघतील किंवा कमेंट वाचतील तर त्यांनाही लक्षात येईल की पावसाळ्यामध्ये किंवा मान्सून आता यायच्यात आपण आपल्या जनावरांची कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती असेच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ येत राहतात किंवा यापूर्वी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी भरपूर असे मिनरल मिक्सचरचे, कॅल्शियमचे, त्याचबरोबर जनावरांची काळजी कशी घ्यावी, मास्टायटिसमध्ये त्यांना कोणतं टॉनिक द्यावं किंवा कोणत्या गोळ्या द्याव्या सूज कमी येण्यासाठी, किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांची जी वाढ होत नाही त्यासाठी काय करावं, अशा प्रकारचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत. तर तुम्ही ह्या चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन किंवा आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ तुम्हाला गरजेनुसार तुम्ही केव्हाही पाहू शकता. त्याचबरोबर तुमची जर काय अपेक्षा असेल की मी कोणत्या एखाद्या टॉपिकवरती व्हिडिओ आणावा तर ते तुम्ही मला सजेस्ट करू शकता. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.